सुधा उपाहारगृहाच्या दुसऱ्या शाखेचे मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये उद्घाटन करण्यात आले. मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून पूजा करून रविवारी बारा मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले. यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किणगी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच सुधा उपाहारगृह सोळा मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. गेल्या साठ वर्षांपासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरात इडली, सांबार, चटणी आणि मस्का स्लाइसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किणगी परिवाराने सुधा उपाहारगृहाच्या माध्यमातून खाद्य संस्कृती जपण्याचे काम केले आहे. सोलापूरमध्ये मंगळवार पेठ, जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे काम सुधा इडली गृह तथा सुधा उपाहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा उपाहारगृहाचा शुभारंभ करण्यात आला. सत्यनारायण पूजा करून तसेच मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी श्री मनी प्र जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले. यावेळी बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, गंगाधर विश्वनाथ किणगी, अशोक विश्वनाथ किणगी तसेच किणगी परिवारासह शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काळादी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, हर्षल खरटमल, माजी आमदार दिलीप माने, उद्योजक यतीन शहा, हर्षल कोठारी, माजी महापौर अलका राठोड, शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच मार्केट यार्ड, मंगळवार पेठ, चाटीगल्ली परिसरातील व्यापारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रमाला बहार आणली.
सन्मानीय ब्रिजमोहनजी फोफले या उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या.